Solapur महापालिकेतील बेकायदेशीर बांधकाम प्रकरणात काही निवृत्त अधिकाऱ्यांची चौकशी होईल अशी माहिती पोलीस सूत्रांकडून ZAM ZAM news इंडियाला प्राप्त झाली आहे. एकूण शहाण्णव पैकी एक्याऐंशी फायलींच्या प्रशासनाकडे प्रती आल्या आहेत. उर्वरित पंधरा फायलींमध्ये दडलंय काय याचा शोध महापालिका बांधकाम विभाग आणि पोलीस अधिकारी घेत आहेत. बेकायदेशीर बांधकाम प्रकरणी चार अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले आहेत. यापैकी दोन जण सहा महिन्यानंतर पोलिसात हजर झाले. या दोन जणांची चौकशी करताना पोलिसांनी चार परवानाधारक अभियंत्यांवर गुन्हे दाखल करून अटक केली. चार परवानाधारक अभियंत्यांच्या चौकशीत ज्या अधिकाऱ्यांची नावे समोर येतील त्यांनाही चौकशीसाठी बोलावले जाऊ शकते. महापालिकेच्या बेकायदेशीर बांधकाम प्रकरणात अधिकाऱ्यांची चौकशी होणार आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना हाताशी धरून काही प्रकरणे मंजूर करून घेतल्याचा पालिका प्रशासनाचा संशय आहे. हा संशय त्यांनी यापूर्वीच पोलिसांना कळवला होता. त्यानुसार चौकशीचे सत्र सुरू आहे. त्यामुळे या आठवड्यात सदर बझार पोलीस कोणाला चौकशीसाठी बोलावतात याकडे लक्ष असले. महापालिका आयुक्तांनी शहाण्णव प्रकरणांच्या मूळ फायली अर्जदारांकडून मागवल्या होत्या. यापैकी केवळ एक्याऐंशी फायलींच्या प्रती दाखल झाल्या. उर्वरित पंधरा फायली का दाखल होत नाही, या फायलींमध्ये काय दडलंय याचाही शोध वेगवेगळ्या अभियंत्यांकडून घेतला जात आहे. दरम्यान उर्वरित दोन अधिकारी पोलिसात हजर होणार की सर्वोच्च न्यायालयात जाऊन जामीन मागणार याकडेही लक्ष आहे. चार परवानाधारक अभियंत्यांपैकी एक अभियंता ज्येष्ठ आहे. या ज्येष्ठ अभियंत्याच्या परवान्याद्वारे एक नामवंत आर्किटेक्चर आपल्या बहुमजली इमारतींच्या बांधकाम परवान्यांचे अर्ज पालिकेत दाखल करायचा. या आर्किटेक्चरवर पालिका बांधकाम परवाना विभागाची अनेक दिवसांपासून नजर आहे. या पोलिसांच्या चौकशीत या आर्किटेक्चरचे नाव समोर येते का याचीही मनपा अधिकाऱ्यांना उत्सुकता असल्याचे दिसून आले. Bureau report, Zam Zam news India.